या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. राज्याचे विकास पुरुष मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त एकशे पंचावन्न रक्तदात्यांचं रक्तदान. लोकनेते, गोरगरिबांचे कैवारी, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पंचावन्नाव्या वाढदिवसानिमित्त जनआधार फाउंडेशनचे संस्थापक आनंद गोसकी यांच्या पुढाकारानं एकशे पंचावन्न रक्तदात्यांनी स्वयंस्फूर्तीनं उत्स्फूर्तपणे रक्तदान करून मुख्यमंत्री फडणवीस यांना शुभेच्छा दिल्या. भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते तथा राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस बावीस जुलै जनाधार फाउंडेशनचे संस्थापक आनंद गोसके यांच्या कल्पकतेतून गेल्या अनेक वर्षापासून सेवा दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. या सेवा दिवसानिमित्त गरजूंना ब्लँकेट वाटप, अन्नधान्य वाटप, आरोग्य शिबिर आणि रक्तदान शिबिर असे विविध समाजोपयोगी उपक्रम राबवले जातात. गरजू रुग्णांना वेळेवर रक्त उपलब्ध होत नाही, अशावेळी रुग्णांना अनेक कठीण परिस्थितीशी सामना करावा लागतो. याचं गांभीर्य लक्षात घेऊन गरजू रुग्णांना वेळेवर मोफत रक्त मिळावं या भावनेनं आनंद गोसकी गेल्या अनेक वर्षापासून रक्तदान शिबिराचं आयोजन करत आलेत. यंदाचं हे सातवं वर्ष होतं. अनेक मान्यवरांनी रक्तदान शिबिरास भेट देऊन शुभेच्छा दिल्या. भाजपा शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर, भाजपा ज्येष्ठ नेते पांडुरंग दिड्डी यांनीही या रक्तदान शिबिरास आवर्जून भेट देऊन आनंद गोसकी यांच्या या कार्यास शुभेच्छा दिल्या. शहराच्या विविध भागातून आलेल्या युवकांनी स्वयंस्फूर्तीनं मोठ्या संख्येनं उपस्थित राहून रक्तदान केलं. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त एकशे पंचावन्न रक्तदात्यांनी रक्तदान केलं. सर्व रक्तदात्यांचं आनंद गोसकी यांनी आभार मानले. या रक्तदान शिबिरास महेश दासी, ऋषिकेश चिलवेरी, नवीन फुलपाटी, श्रीकांत हेमूल, श्याम कोटा, शुभम मिठ्ठा, तुषार कामूर्ती, बालाजी आंबट, किरण आंबट, दिनेश सुरा, दीपक बुधाराम, दिनेश त्रिकुंडा, अरुण आडम यांचं सहकार्य लाभलं.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या प्रित्यर्थामध्ये आज आपल्या सोलापूरचे अ, लाडके गोसकी साहेब श्रीमानजी या जनाधार फाउंडेशनच्या वतीने आज हे जे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे, या रक्तदानानिमित्त आम्ही हरिओम इंतरभाग प्रभात मंडळ व हरिओम योगा ग्रुपच्या समस्त मंडळातर्फे त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो व अभिनंदनही करतो. शिवाय आम्हाला आम्ही आम्ही पाहत आलेलो आहे की हे गोसकी साहेब जे आहेत, अनेक उपक्रम कार्यक्रम राबविलेला आहे. अनेक गोरगरीब लोकांना सुद्धा इतकं म्हणजे मदत करण्यात आलेलं आहे. या सर्व लोकांनी त्यांना अत्यंत अनंत आशीर्वाद देण्यात आलेला आहे व आम्ही सुद्धा त्यांना अशी शुभेच्छा देऊ की असेच त्यांची उत्तरोत्तर प्रगती हो व अशा जन जना कार्यक्रम या कंटिन्यू राहत राहो, अशी पुन्हा एकदा यांना मनापासून अभिनंदन देतो व शुभेच्छा देतो या कार्यक्रमानिमित्त. धन्यवाद.
Vijayam S S home decor, घराला घरपण देणारं युपीव्हीसी फक्त विजयम एस एस या सजावट शोरूम मध्येच. युपीव्हीसी बसवा आणि वारंवार होणाऱ्या रंगरंगोटी, भिंतीच्या ओलावा आणि वाळवी मुक्तीच्या खर्चापासून कायमची मुक्ती मिळवा. कच्ची भिंत असो वा पत्र्याची भिंत असो, जुना दगडी बांधकाम असो वा जुना वाडा घर असो, त्याला इको फ्रेंडली स्वदेशी निर्मित युपीव्हीसी पीव्हीसीच्या सहाय्यानं आकर्षक, दर्जेदार फर्निचर खर्चापेक्षा आणि फर्निचरपेक्षा रुबाबदार. पुणे, मुंबई किंवा अन्य महानगरात जाण्याची गरज नाही. आपल्या शहरात विजयम एस एस या सजावट शोरूम मध्ये आपल्या मनातील मनपसंत सजावट अनेकांनी आपलं घर, ऑफिस, शोरूम, मेडिकल, मंगल कार्यालयाची आकर्षक सजावट करून समाधानी आहेत. आपणही आपला डिझाईन चॉईस करा व काम मात्र आमच्यावर सोपवा. Kitchen trolley, wardrobe, bed, home temple, sofa set, wall panelling, false ceiling, T V कॅबिनेटचा विविध व्हरायटी करून मिळेल. पर्यावरण बचाव, पेड बचाव. Quality material and multiple design wholesale दरात. Vijayam S S, proprietor V Manthen. Mobile क्रमांक चौऱ्याण्णव एकवीस पंच्याण्णव पस्तीस पंचेचाळीस. सव्वीस ऑब्लिक बत्तीस, विणकर वसाहत, housing society, M I D C, Solapur. शाखा दोन, हिरामोती टॉवर जवळ, प्रगती चौक, विडी घरकुल, सोलापूर. मार्केटिंग डायरेक्टर नव्वद अठ्ठावीस बहात्तर चव्वेचाळीस एकोणपन्नास.